अजित पवारांच्या अडचणीत वाढ, शिखर बँक घोटाळा प्रकरणातील क्लीनचिटवर अण्णा हजारेंचा आक्षेप. क्लोजर रिपोर्टला ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे देणार आव्हान. राज्यातील बहुचर्चित पंचवीस हजार कोटी रुपयांच्या शिखर बँक घोटाळा प्रकरणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar, त्यांच्या पत्नी Sunetra Pawar आणि इतर आरोपींच्या अडचणी वाढल्या होत्या. पण मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं त्यांना दिलासा दिला. तसंच या घोटाळ्याप्रकरणी कोणतेच पुरावे नसल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामुळे या प्रकरणातील सर्व दोषींना दिलासा देण्यात आला होता. ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत Ajit Pawar यांच्यासह Sunetra Pawar यांना देखील दिलासा मिळाला होता. पोलिसांनी या प्रकरणी जानेवारी महिन्यात क्लोजर रिपोर्टही सादर केला होता. बँकेच्या कर्जवाटप आणि साखर कारखाने विक्रीत अनियमितता असल्याचे आरोप Ajit Pawar आणि इतर आरोपींवर करण्यात आले होते. क्लोजर रिपोर्ट सादर करताना कर्जवाटप आणि साखर कारखाने विक्रीसंबंधी बँकेला नुकसान झाल्याचे कोणतेच पुरावे नसल्याचं आर्थिक गुन्हे शाखेनं म्हटलंय. त्यामुळे Ajit Pawar यांना दिलासाही देण्यात आला होता. पण आता मात्र अण्णा हजारे आणि माणिकराव जाधव यांच्या वकिलांनी पोलिसांच्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतलाय. न्यायालयानं हा आक्षेप मान्य करत निषेध याचिका दाखल करण्यास अण्णा हजारे आणि माणिकराव जाधव यांच्या वकिलांना वेळ दिलाय. तर एकोणतीस जूनला पुढची सुनावणी होणार आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं Ajit Pawar आणि इतरांना क्लीन चिट दिली होती. त्यामुळे आता या प्रकरणात अजित पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत आधीच दादांचं पानिपत झालंय, त्यात आता विधानसभा जवळ असताना पुन्हा शिखर बँक घोटाळा प्रकरणात अण्णा हजारेंनी आक्षेप घेतल्यानं दादांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.